ਅੰਦਰ ਦਾ ਕੁੱਤਾ ਅੱਜ ਕੜੀਏ ਹਾ। ਅਗ ਦੁਨੀਆ ਪੈਟਰੋਲ ਚੱਲ ਸੁੱਟੀਏ ਹਾ। ਅੰਦਰ ਦਾ ਕੁੱਤਾ ਅੱਜ ਕੜੀਏ, ਅਗ ਦੁਨੀਆ ਪੈਟਰੋਲ ਚੱਲ ਸੁੱਟੀਏ। पाउडर की लाइनों का रखेगा कौन हिसाब? हाँ उड़ता पंजाब, हाँ उड़ता पंजाब।
हा व्हायरल होणारा व्हिडिओ तुम्ही पाहिलात. गल्लीबोळामधल्या मॅचमध्ये जशी भांडणं होतात तशी या मॅचमध्ये भांडणं चालू. आता ही मॅच कुठल्या गल्लीबोळातली पण नाही, ही मॅच इंटरनॅशनल मॅच. फक्त 10व्या क्रमांकाच्या बॅट्समननं चांगल्या स्पिनर बॉलरला षटकार मारला आणि गोष्ट आली इगोवरती. आता या इगोवरून झालेली ही भांडणं नेमकं बघूयात, हा प्रकार काय आहे, पाहूयात पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किरण आणि तुम्ही पाहताय SHIVBANDHAN NEWS. आता जेव्हा अख्ख्या जगाचं लक्ष IPLच्या फायनलमध्ये कोण जाणार याच्यावरती होतं, तेव्हाच 2 दिवसापूर्वी 28 मे रोजी बांगलादेश आणि दक्षिण आफ्रिका इमर्जिंग संघामध्ये चालू असलेली शेर ए बांगला स्टेडियमवरची ही टेस्ट मॅच. दुसऱ्या दिवशी या टेस्ट मॅचमध्ये झाली ही लफडी. मॅचच्या दुसऱ्या दिवशी बांगलादेश बॅटिंग करत असताना 10व्या क्रमांकाचा बॅट्समन रिपोन मोंडोल बॅटिंग करत होता. त्याच्या पुढे साऊथ आफ्रिकेचा ऑफ स्पिनर बॉलर अँचुली. जसा बॉल टाकला तसा बांगलादेशच्या बॅट्समननं 2 पावलं पुढे येऊन 6 पावलं हा चेंडू सीमारेषेच्या बाहेर लांब लचक षटकार ठोकला. जणू साऊथ आफ्रिकेच्या ऑफ स्पिनर्सला चपराकच मारली भावानं. बॉलरच्या बत्त्या गुल. आईला पहिल्या फळीतल्या बॅट्समनच्या पायामध्ये बेड्या ठोकणारा मी 10व्या क्रमांकाचा बॅट्समन येऊन मला षटकार ठोकतो, सपला विषय. भाऊचा इगो हर्ट झाला. तावा तावात बॅट्समन रिपोनच्या जवळ आला, धक्का दिला, हेल्मेट पकडून 2 वेळा खाली खेचलं. प्रतिउत्तर म्हणून रिपोन भाऊनं पण हुलकावणी द्यायला बॅटवर केली. ग्राउंडवरचे पंच तर दोघांच्या भांडणामध्ये जर आले नसते तर ही भांडणं मोठा विषय झाला असता, पण पंचांनी दोघांना बाजूला सारलं आणि वातावरण शांत केलं. सांगणं इतकंच, खेळाला खेळ म्हणून नाही घेतलं, इगो म्हणून घेतलं तर असा विषय होतो. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शिवबंधन न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.